नमस्कार, मी आहे तन्वी आणि आपल्या Sia's Style या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर आपण बऱ्याच दिवसांनी आता ब्लॉगद्वारे भेटत आहोत. खूप गॅप झाला, खूप म्हणजे एक लग्नानंतर आपण ब्लॉगच केला नाही. तर त्याचं कारण असं की बऱ्याच जणांचे मेसेज पण आलेत, डी एम आलेत की आणि व्हॉट्सअपवर पण डी एम्स आलेत की तुमचा व्लॉग येत नाही आहे. तर त्याचं कारण असं की आपला खूप बिझी स्केड्यूल आणि थोडंसं हेल्थ इश्यूज असल्यामुळे आपला व्लॉग आला नाही आणि सकाळी सकाळी घाई असते, त्यामुळे व्लॉग बनवता येत नाही, यांचं ऑफिस वगैरे. चला तर आज म्हटलं तसं तर आपलं फूड एक फूड रेसिपी मी तुम्हाला दाखवणार आहे आणि तुम्हाला पण एक नवीन रेसिपी माहीत होईल आणि मी ते नेहमी बनवतेच, पण मी पण खूप दिवसांनी बनवते म्हणून मला आज तुमच्यासोबत शेअर करूशी वाटतीये आपल्या व्लॉगद्वारे आणि त्या निमित्ताने आपल्या थोड्या फार गप्पा पण होतील आणि आपला व्लॉग पण होईल. चला तर आपण आपली रेसिपी चालू करूया. आपल्याला फार असं काही साहित्य लागणार नाही, एकदम इन्स्टंट अशी रेसिपी होणार आणि खूप टेस्टी होणार. तर सर्वप्रथम मी आता आपल्याला एक पेस्ट तयार करायची आहे. ती अशी जाड किंवा बारीक असं काही नाही, फक्त एक नॉर्मल टेस्टसाठी घ्यायची म्हणून मी फास्टमध्ये याच्यात कुटून घेते. यामध्ये अद्रक लसूण आणि हिरवी मिरची आणि थोडेसे जिरे. जिरे पावडर टाकली तरी चालेल, माझ्याकडे पावडर नाही म्हणून मी आता जिरे टाकले. याला आपण साईडला ठेवूयात आणि आता आपण घेऊयात. तर आपल्याला घ्यायचं पीठ, थोडं गव्हाचं पीठ आहे. त्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे बेसन. यामध्येच मी पीठ मळलेलं होतं म्हणून मी हेच घेतलं आणि थोडंसं मोकळं मळता येते यामध्ये. तर आपल्या रेसिपीचं नाव आहे मेथी वडी. मीठ घालायचं एक दोन चमचे चवीनुसार. त्यानंतर थोडासा ओवा घ्यायचा आहे. बेसनामुळे कोणाचं पोटही दुखू शकतं म्हणून थोडासा ओवा असा क्रश करून घ्यायचा. त्यानंतर थोडीशी तीळ, त्यानंतर हळद. तिखट मी टेस्टसाठी घेतेय जाड थोडंसं, त्या आपण मिरचीची पेस्ट तर घेतलेलीच आहे. त्यानंतर आपण ही पेस्ट जी तयार केली ती, त्यानंतर थोडंसं तेल,
दे कापायचं.
त्यानंतर थोडंसं लिंबू पिळून घ्यायचं आणखी आणि याला पहिले मिक्स करायचं. त्यानंतर आता ही मेथी मी धुवून स्वच्छ धुवून कापून घेतलेली आहे, तर ही यामध्ये टाकून घ्यायची. सिया पण शिकते माझ्यासोबत, तिच्या लक्षात राहतं ना, हो ना बेटा.
आता याला पूर्ण मिक्स करायचं. यामध्ये थोडंसं पाणी होतं ते यामध्ये थोडंसं हे झालं आणि जास्त पाणी नाही टाकायचं आपल्याला, थोडं थोडंच एक गोळा तयार होईल एवढंच पाणी टाकायचं. फार असं पातळ वगैरे नाही बनवायचं आहे. तर मध्यंतरी बराच म्हणजे बरेच व्हिडिओ आपले आले नाही, पण सियाचे सासूबाई सुनबाई सिरीज आपण चालू केलेली आहे बऱ्याच दिवसापासून. तिथून बघितले नसेल तर आपल्या शॉर्ट्समध्ये जाऊन बघा. सियाचे सासूबाई सुनबाई व्हिडिओ तर येतच राहते, फक्त व्लॉग नाही येत, पण यानंतर येत राहतील. आता याला तुम्ही थापून पण करू शकता. थापून जर केलं तर वड्या पडतील. मी आता गोळे गोळे तयार बनवणार आहे याचे. आणि हे तुम्ही याची भाजी, सुकी भाजी पण बनवू शकता. आता याला याला तुम्ही फ्राय पण करू शकता, सुकी भाजी पण ॲज अ स्नॅक्स म्हणून पण खाऊ शकता. दाखवतेच मी तुम्हाला पुढे. मध्यंतरी बरेच लग्न झाले, आम्ही अटेंड पण केले, पण व्लॉग नाही घेता आला, कारण की पटकन निघायचं, पटकन तिकडून पण निघायची घाई, व्लॉग नाही घेता आले. एक लग्न तर एका लग्नाचा आपण घेतलेला आहे ब्लॉग. गेले सहा महिने झाले असतील मी डिश बनवून, नाही तर आठवड्यातून एकदा तरी मी बनवत होते, कारण यांना मेथी आवडत नाही म्हणून. पण म्हटलं आता आज बनवायचं ते आपल्याला आणि तुम्हाला पण खायचंच आहे. तर आपला आता हा गोळा तयार झालेला आहे. आता थोडंसं हाताला तेल लावायचंय. तुम्ही याला आहे ना प्लेटला असं थापून पण करू शकता आणि असे असे गोळे पण करू शकता, असे असे हे असे, जसं तुम्हाला वाटते तसं तुम्ही करू शकता. मी ते गोळे बनवते सध्या असे, कारण आपण याला फ्राय करणार आहोत. फ्राय पण करू शकतो, ग्रेव्ही भाजी पण करू शकतो, मसाला ग्रेव्हीमध्ये पण याला व्हेज भुना टाईप. विकतचं बेसन असल्यामुळे खूप जास्त चिकट आहे. ही रेसिपी म्हणजे हे माझे सगळ्यात फेवरेट होतो. मी लग्नाच्या आधी पण रोज म्हणजे दोन तीन दिवसातून एकदा किंवा आठवड्यातून दोन तीन वेळेस तरी बनवतच होते. अशा प्रकारे झाले छोटे मोठे, त्याच्यामुळे मी थापून करत असते, पण ते चिकट असल्यामुळे काय आहे ना, म्हटलं असंच करू. आपण बनवतोय स्नॅक्स, याला फ्राय करून एक स्नॅक्स आपण बनवणार आहे म्हणून मी असे केलेत. आता याला जर तुम्ही उन्हात जरी वाळवलं ना, आता तर कडक ऊन पडलेले उन्हाळ्याचं, यात उन्हात जरी वाळवलं तुम्ही आणि त्याला असं तेलामध्ये तळलं वाळल्यानंतर तर एकदम क्रिस्पी असा स्नॅक्स तयार होतो. सिया, झाली तुझी रेसिपी?
हं? नाही करते.
काय करतीये तू? लिंबू पाणी बनवती?
हं. पप्पाला बनवते छान जेवण.
पप्पाला बनवती जेवण?
हं.
पप्पा खातील का?
हं.
आपल्याकडे स्टीमर नाही, त्याच्यामुळे आता याला कुकरमध्येच लावणार आहे. तर खाली मी डाळ लावती सियाची, वरण लावतीये सियासाठी. आणि आता याला आपण ठेवू आपण जाळीच्या प्लेटमध्ये. याने म्हणजे खालून आणि वरतून पण त्याला वाफ आणि हवा, म्हणजे खालून वरतून दोन्ही वाफ लागेल व्यवस्थित. थोडं पाणी जास्त झालं. तर ही आपण जाळीची प्लेट अशी ठेवणार आहे, त्यावर आता हे चला ठेवून देऊ आपण गॅसवर. आता जे आपलं <clears throat> कुकर आपल्या जेवढ्या अंदाजानं होतं तेवढ्या अंदाजाने होऊन जाईल. एक दहा पंधरा मिनिटात एक किंवा दोन शिट्ट्या काढून घेऊन ते होऊन जाईल. तोपर्यंत आपण चपात्या बनवून घेऊयात.
आता हे काम करायले पप्पा शांती लिंबू पाणी बनवते आम्ही पप्पा मम्मीला.
Okay, thank you.
म्हणून पप्पा तुला नाही का आलं का पप्पा?
झालंय आता आपलं कुकर पण थंड झालंय, छान असं वास येतोय. हम्म, आऊच, खूप गरम आहे. छान असे शिजले आहेत आता ह्या. हे बघा, आता याला पण थोडंफार कट करून घेऊया. मी त्या लांब्या लांब्या याच्यामुळे केलं होतं की थोडा कट करता येईल आणि त्यांना आता फ्राय करून घ्यायचे आपल्याला. तर मी कट करते आता त्या. हे बघा, शिजलंय चांगलं.
आता याला तुम्ही तेलात पण तळू शकता डायरेक्ट. आणि याला आपण आता ग्रेव्हीमध्ये मसाला वगैरे असतो ना, काळा मसाला किंवा जो मसाला असेल तो, त्या मसाल्याच्या ग्रेव्हीमध्ये पण डायरेक्ट उकळत्या ग्रेव्हीमध्ये सोडायचं. याची पण छान अशी एक भाजी तयार होती ग्रेव्हीवाली. जर कधी मेथीची भाजी सुचतच नसेल कशी करायची तर अशी करून बघा. ज्यांना मेथी आवडत नाही त्यांच्यासाठी खास हा प्रकार खूप छान. यांना आवडत नाही म्हणून मला अशीच करावं लागते नेहमी. असं कच्चं जरी खाल्लं तरी खूप छान लागते. खाऊन बघा. आता फोडणीमध्ये तुम्हाला जे हवंय ते तुम्ही टाकू शकता, कांदा वगैरे. पण जर कांदा टाकला तर याची जो फ्लेवर किंवा जी टेस्ट पाहिजे ती येणार नाही. जर यामध्ये थोडंसं मीठ कमी असेल तर वरतून पण तुम्ही टाकू शकता. तर आता यामध्ये आपण फोडणीमध्ये जिरे, तीळ आणि थोडीशी कोथिंबीर घालणार आहोत. कोथिंबीर तर कशासाठी, फोडणीसाठी तर भारीच लागते. थोडीशी मोहरी.
माझं गाव माझं गाव
याला थोडंसं पाच एक मिनिटं झाकण लावून पण फ्राय होऊ होऊ देऊ शकता, कारण जर ते शिजलं नसेल तर मग यामध्ये ते शिजून जाईल. थोडंसं मीठ घालते कारण थोडंसं मीठ कमी पडलंय म्हणून. आणि इकडे सियाची मस्ती चालू आहे ना. सिया थोडंसं कामात अडकलं की अशी रिकाम्या कामं करून ठेवती ना. काय चालू आहे तुझं? जम्पिंग
नाही खेळायला झोपे.
खेळायला जम्पिंग.
हा
चला आता वरण भाता खायचा आहे.
क्यों है?
हम्म.
ओके.
तर आज आपण फोडणीचं वरण, फिक्कं वरण ठेवूया. नेहमी काय करतो ना आपण, फोडणीचंच वरण करते मी नेहमी, कारण की यांना फिक्कं जास्त आवडत नाही. तर आज फिक्कंच करते मी. फक्त कोथिंबीर आणि जिरे मोहरी टाकून फोडणी द्यायची. सिया पण खाते. वरणात जिरे मोहरी आणि कोथिंबीरची फोडणी दिली आहे. सियाचा भात लावला यात, कारण कुकरमध्ये लावता नव्हता येत ना ते ठेवल्यामुळे. तर बघा अशा पद्धतीने आपली ही रेसिपी तयार झाली.
आवडली असेल तर ट्राय नक्कीच करा आणि मला सांगा कमेंट करून खूप छान झाली होती म्हणून. या जेवायला. चला तर तर आम्ही आता जेवण करत आहोत. आम्हाला गरम गरम पाहिजे असतं सगळं. चपात्या पण गरमच आहे, मी आधी टाकून ठेवल्या तरी. यांना लोणचं आवडत नाही, थोडासा बाखूर दिलाय. हे आता केलेलं वरण, ही जवसाची चटणी आणि ही आपली याची स्पेशल रेसिपी चपाती. तर आजच्यासाठी एवढंच होतं. तर आपण लवकरच दुसऱ्या ब्लॉगमध्ये पण भेटूया. तर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला दाबायला विसरू नका. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि काही प्रश्न असतील तर कमेंट करा. तर आपण सियाची जी सासू सुनेची सिरीज चालू केलेली आहे तर त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते पण सांगा.
बाय.